प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
उन्हातानामध्ये कशाची पर्वा न करता, पाण्या पावसाची, उन्हा तानाची, थंडी वाऱ्याची, कोणत्याही प्रकारची तमा न बाळगता, पर्वा न करता, मिळेल त्या वाहनानं चिखल गारा तुडवत, कधी अनवाणी पायानं सुद्धा बाबासाहेबांचा नातू महाराष्ट्र पिंजून काढतोय. होय, बाबासाहेबांचे नातू, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्या विभूषित नातू, वंचितांचे सर्वहारा समूहाचे नेते आदरणीय सन्माननीय प्रकाशजी आंबेडकर आपल्या तब्येतीची तमा न बाळगता केवळ आणि केवळ माझ्या वंचित समूहाला, माझ्या सर्वहारा समूहाला, माझ्या दलित बांधवांना, माझ्या आदिवासी बांधवांना, माझ्या ओबीसी बांधवांना, माझ्या गोरगरीब मराठा बांधवांना, 18 पगड जाती समूहांना न्याय मिळावा, सत्तेचा वाटा मिळावा यासाठी रानोमाळ फिरत आहे, जनजागृती करत आहे, झोपलेल्या मुर्दार मनांना पेटवत आहे. अशा वेळेला आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांना हसताना किंवा आराम करताना आपण कधी पाहिलं नाही. अँजिओप्लास्टी झाली, डॉक्टरांनी 15 दिवस त्यांना 15 दिवसाची त्यांना सक्तीची विश्रांती दिली, परंतु हा माणूस दवाखान्यातून घरी आल्याबरोबर दुसऱ्या दिवशी आरक्षण बचावासाठी निघाले भर पावसामध्ये. कोणत्याही पद्धतीची या माणसाला उसंत मिळाली नाही, आराम म्हणून माहीत नाही, हसणं तर दूर, परंतु बाबासाहेबांचा हा नातू काल हसला, मनसोक्त हसला. त्यांचे ते हसणं पाहून टीव्हीवरती, सोशल मीडियावरती, आपल्या मोबाईलवरती बाळासाहेब आंबेडकरांना हसताना पाहून आम्हाला सुद्धा प्रचंड प्रचंड मन भरून गेलं, गहिवरून आल्यासारखं झालं.
हा क्षण पाहण्यासाठी आम्ही आसुसलो होतो. हा क्षण पाहण्यासाठी आमचे नेत्र प्रतीक्षा करत होते. तो क्षण आला आणि बाळासाहेब हसले, खुदकन हसले. काय ते एखादं लहान लेकरू कसं निरागस पद्धतीनं हसतंय तसं बाळासाहेबांचे ते हसणे होते. काय कारण काय होतं हसायला? बाळासाहेब आंबेडकरांच्या हसण्याला कारण काय होतं? मित्रांनो, नेपाळच्या बंडाच्या उठावाच्या पार्श्वभूमीवर एक बातमी आली, अफवा म्हणा तिला, हायकोर्टामध्ये बॉम्ब ठेवल्याची. आणि सरकार घाबरलं. नेपाळसारखं भारतामध्ये पुन्हा भारतामध्ये होते की काय अशी भीती, साधारण भीती वाटायला लागली. पत्रकारांनाही ती भीती होती. पत्रकार देखील तुमच्या आमच्यासारखे माणसं आहेत, त्यांनाही ती भीती वाटली. नेपाळमध्ये घडलंय तसं भारतामध्ये घडतंय, कारण भारतामध्ये घडायला अनेक कारणं आहेत, घडू शकते भारतामध्ये, कारण तशी कारणं आहेत सत्ताधाऱ्यांनी निर्माण करून ठेवलेली. भ्रष्टाचार आहे, महागाई आहे, जातीवाद आहे, धार्मिक उन्माद आहे, धार्मिक आतंकवाद आहे, बेरोजगारी आहे, सगळेच मुद्दे आहेत. त्यातले एक कोणताही मुद्दा घेतला तरी नेपाळसारखी परिस्थिती व्हायला काही वेळ लागणार नाही. EVM machine आहे समजा, वोट चोर आहे ना मुद्दे, आणि त्यामुळे ती भीती वाटणं साहजिक आहे. तशी भीती पत्रकारांनाही वाटली आणि त्यांनी थेट बाबासाहेबांच्या नातवाला प्रकाशजी आंबेडकरांनाच गाठलं आणि प्रकाशजी आंबेडकरांना प्रश्न विचारला, साहेब बॉम्ब स्फोटाची, आपलं बॉम्ब ठेवल्याची बातमी आलेली आहे. पत्रकार बोलताना काय बोलला, सुप्रीम कोर्टात बॉम्ब ठेवल्याची बातमी आली, तुम्हाला कळले का? बाळासाहेब त्याच्यावरती हसले. पहिले तर ते हसले, खदखदा हसले, आणि नंतर त्यांची बघा, त्यांची बुद्धी किती चौफेर चौकस, म्हणजे चारी बाजूला त्यांची नजर असते. पत्रकार काय बोलतो त्याचे देखील ते त्याला देखील बाळासाहेब आंबेडकर त्याच्या ज्या त्रुटी आहे किंवा त्याच्या बोलण्यातली जी चूक झालेली आहे ती त्याला दाखवून देतात. पत्रकार बोलताना बोलला की सुप्रीम कोर्टामध्ये बॉम्ब ठेवल्याची बातमी आलेली आहे. बाळासाहेबांनी त्याला थांबवलं, त्याला बोलले सुप्रीम कोर्टात नाही, हायकोर्टात, दिल्लीच्या हायकोर्टात.
दिल्लीच्या हायकोर्टात तो बॉम्ब ठेवल्याची अफवा आहे आणि बाळासाहेब हसायला लागले. ते निरागस हास्य त्यांच्यावर. अर्थात बाळासाहेबांनी इशारा आधीच दिलाय, सतर्क सतर्क राहा, भारतामध्ये भारताचा नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही. हा इशारा प्रकाशजी आंबेडकरांनी दिल्यामुळे त्याचे काय परिणाम व्हायचे ते झाले, ते तुम्ही आम्ही पाहिलं. नरेंद्र मोदींना जे गेल्या 2 वर्षात सगळ्या विरोधी पक्षांनी जा जा म्हटलं तरी हा माणूस गेला नाही, तिथं मणिपूरमध्ये जावं लागलं, पळावं लागलं. प्रधानमंत्र्याला प्रकाशजी आंबेडकरांच्या इशाऱ्याच्या नंतर मणिपूरमध्ये जावं लागलं. बाळासाहेब आंबेडकरांनी राजकीय, सामाजिक अनेक भाष्य केलेले, त्यावरती जरी विचार, त्यावरती जरी निदान अंमलबजावणी केली तरी ह्या देशातले अनेक प्रश्न मिटून जातील, समस्या नष्ट होतील. पण ऐकणार कोण? आंबेडकर आडनाव आहे ना. कालही आंबेडकरांना त्रास दिला, आजही आंबेडकरांना देत आहेत. असो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.